सध्या देशभरातील न्यायालयांमध्ये धार्मिक स्थळांशी संबंधित 18 खटले प्रलंबित आहे. या संदर्भात सुप्रीम कोर्टानं प्रार्थनास्थळ कायद्यासंबंधित प्रकरणांवर मोठा निर्णय दिला. यामध्ये जोपर्यंत या कायद्याबाबतचे प्रकरण सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित आहे, तोपर्यंत देशातील कोणत्याही न्यायालयात नवीन खटला दाखल केला जाणार नाही, असं न्यायालयानं स्पष्ट केलंय. याचाच अर्थ की मंदिर मस्जिद संदर्भात नवीन केस घेतली जाणार नसल्याचं बोलल्या जात आहे. Ayodhya नंतर अशा प्रकारच्या अनेक बाबी पुढे यायला लागल्या होत्या. यामध्ये 9 ठिकाणं संवेदनशील आहेत. ती ठिकाणं कोणती आणि त्या मागच्या वादाची गोष्ट काय आहे, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. यामध्ये पहिलं ठिकाण येतं ते म्हणजे कुवत उल इस्लाम मस्जिद म्हणजेच कुतुब मिनार. आता अनेक हिंदू देवतांची मंदिरे पाडून ही मस्जिद बांधल्याचा दावा केला जातोय. 2021 मध्ये कोर्टाने याचिका फेटाळली होती. आता या संदर्भात पुरातत्वशास्त्रज्ञ के के मुहम्मद यांनी मांडलेली भूमिका महत्वाची ठरते. ते म्हणाले होते की 27 मंदिरे पाडून दिल्लीची कुवत उल इस्लाम मस्जिद बांधण्यात आली आहे. ही मस्जिद मंदिरामधून काढलेल्या दगडांनी बांधली गेली असून त्या ठिकाणी अरबी भाषेत लिहिलेल्या शिलालेखांमध्ये याचा उल्लेख देखील असल्याचा चर्चा आहे. तसंच ताजूर मासीर नावाच्या ग्रंथातही त्याचा उल्लेख असल्याचं देखील बोलल्या जात आहे. तसेच ते असंही म्हणाले होते की इथं फक्त गणपतीच नाही तर अनेक मूर्ती आहेत. हा परिसर चौहानांची राजधानी होता. त्या परिसरात 27 मंदिरं होती. मस्जिद बांधण्यासाठी ही मंदिरं पूर्णपणे नष्ट करण्यात आली. त्यामुळे या ठिकाणाविषयी अनेक वाद पाहायला मिळतात. यातलं दुसरं ठिकाण म्हणजे जुम्मा मस्जिद. 2022 मध्ये जिल्हा न्यायालयात दावा केला की त्याखाली हिंदू मंदिर आहेत, त्याचे अवशेष व मूर्ती आजही अस्तित्वात असल्याचं बोलल्या जातं. त्यामुळे खोदकाम करून ASI कडून सर्व्हे करा आणि ही ताब्यात घ्यावी अशी मागणी होती. अर्थात प्रकरण प्रलंबित आहे. त्यानंतरचं ठिकाण म्हणजे शाही ईदगाह मस्जिद. 2020 मध्ये श्रीकृष्णाच्या जन्मस्थानी ती बांधल्याचा दावा हिंदू पक्षाने केला असून हायकोर्टाने सर्वेक्षणासाठी कोर्ट कमिशनरची नियुक्ती केली होती. त्यानंतर त्यावर सुप्रीम कोर्टाची बंदी आणली असून सध्या याचिका सुप्रीम कोर्टात आहे. त्यानंतरचं ठिकाण म्हणजे युपीतल्या sambhal इथली जामा मस्जिद. आता या संदर्भात काही बाबी आपल्या समोर येतात, म्हणजे श्री हरिहर मंदिर पाडून तेथे ही मस्जिद बांधल्याचा दावा करण्यात आला होता. त्यानंतर सर्वेक्षणाचे आदेश देखील देण्यात आले होते. त्यानंतर मुस्लिम समाजाची नाराजी प्रकट झाली आणि त्यातून जातीय हिंसाचार झाला. या हिंसाचारात 5 लोकांचा मृत्यूही झाला होता. सध्या हे प्रकरण सुप्रीम कोर्टात आहे. भोजशाला हिंदू याला वांगदेवी म्हणजे सरस्वती देवीचं मंदिर असं म्हणतात, तर मुस्लिम समाज त्याला कमल मौला मस्जिद असंही म्हणतात. आता या संदर्भात सर्वेत 94 मूर्ती, प्राण्यांच्या आकृती आणि 31 नाणी सापडली होती असं बोलल्या जातं. अर्थात हेही प्रकरण सुप्रीम कोर्टात प्रलंबित आहे. पुढची मस्जिद म्हणजे युपीतल्या फतेपूर सिक्री इथली जामा मस्जिद. या ठिकाणी कामाख्या देवी मंदिर असल्याचा दावा केला जातो. इथले कामाख्या देवीचे ते मंदिर पाडून मस्जिद बांधली असल्याचं बोलल्या जात आहे. या मस्जिदीखाली कटरा केशव देवाच्या मूर्ती असल्याचा देखील चर्चा आहे. या संदर्भात सुन्नी सेंट्रल वक्फ बोर्ड व मस्जिद व्यवस्थापन समिती मिळून खटला लढत असून हेही प्रकरण विचाराधीन आहे. त्यानंतर आहे उत्तर प्रदेशमधील जौनपूर येथील अटाला मस्जिद. या ठिकाणीही देवीचं मंदिर पाडून ही मस्जिद बांधलेली आहे असं बोललं जातं. या संदर्भात सुन्नी सेंट्रल वक्फ बोर्डाने विरोध केला होता. आता त्यावर भाष्य करताना न्यायमूर्तींनी टिप्पणी केली होती की ज्ञानवापी व मथुरेवर सुनावणी होऊ शकते तेव्हा त्यावरही सुनावणी होऊ शकते. त्यामुळे या संदर्भात देखील वेगवेगळ्या बाबी पुढे येऊ शकतात. त्यानंतर उत्तर प्रदेशमधल्या बदायूं इथली शमसी जामा मस्जिद. आता सदरील वास्तू 13व्या शतकात शमसुद्दीन इल्तुतमिश यांनी बांधली होती असं सांगितलं जात आहे. त्यानंतर 2022 मध्ये या ठिकाणी नीलकंठ महादेवाचं मंदिर पाडून मस्जिद बांधल्याचा दावा केला गेला होता. साहजिकच त्यामुळे सदरील जमीन हिंदू समाजाकडे देण्याची मागणी होऊ लागली आहे. अर्थात हे प्रकरण विचाराधीन आहे. त्यानंतर या यादीतलं शेवटचं ठिकाण म्हणजे राजस्थानमधले ajmer sharif दर्गा. सुफी संत ख्वाजा मोईनुद्दीन चिश्ती यांच्या दर्ग्याबाबत हिंदू सेनेचे विष्णू गुप्ता यांनी जिल्हा न्यायालयात दावा केला होता की इथं अगोदर शिवमंदिर होते, ते शिवमंदिर पाडून त्या ठिकाणी दर्गा बांधला गेलाय असं बोलल्या जातं. अर्थात हेही प्रकरण अद्याप विचाराधीन आहे. अर्थात या व्यतिरिक्त देखील ठिकाणं असल्यास बोलल्या जातं, पण या सगळ्यांमध्ये सामाजिक स्थितीवर परिणाम कसा होतो आणि ते होऊ नये म्हणून काय केलं गेलं पाहिजे ते कमेंट्स करून नक्की कळवा.